मी अभिजित तुकाराम गायकवाड, राहणार साखरवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आम्ही fruitwala Bagayatdar यांची कन्सल्टन्सी घेतली आहे या वर्षीपासून. त्यांनी आम्हाला सुरुवातीपासून योग्य मार्गदर्शन केलं आहे की बेसळ डोस काय टाकला पाहिजे, नक्की काय काय कशाची गरज आहे. आपण जो वेस्टेज खर्च करत होतो, जी एकरी पंचवीस आणि तीस हजार रुपयाची बेसळ डोस आणून टाकत होतो, ते एकरी आमचा लय तर एक सात आठ हजार रुपयापर्यंत बेसळ डोस झाला असेल. त्यानंतर त्यांनी योग्य मल्चिंग पेपरची निवड कशी करावी, पेपर कसा हाताळला पाहिजे, त्यानंतरनी पेपर हाताळल्यानंतरनी त्याची जी बोळं पाडणे किंवा त्याला पाणी कधी दिलं पाहिजे, किती दिलं पाहिजे, नंतर रोप लागण कशी कोणत्या पद्धतीने केली पाहिजे, ते त्यांनी योग्य प्रकारे सांगितलं. त्या गोष्टींचा बराचसा आम्हाला फायदा झाला की नंतर ड्रिंचिंग कुठल्या बुरशीनाशकांच्या कधी केल्या पाहिजेत, त्याच्यामुळे फायदा काय होतोय, तोटा काय होतोय, त्या गोष्टी सांगितल्या त्यांनी. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आमच्या लक्षात आल्या की नक्की बुरशीनाशकाचं ड्रिंचिंग कधी केलं पाहिजे किंवा ट्रायकोडर्माचं ड्रिंचिंग का केलं पाहिजे. ह्या जे आपला प्लॉट ट्रेसमध्ये असतो सुरुवातीला, त्या ट्रेसमधनी बाहेर काढण्यासाठी कुठल्या कुठल्या घटकांची गरज आहे, कुठल्या स्टेजला कुठले घटक गेले पाहिजेत, याचं योग्य मार्गदर्शन त्यांनी आपल्याला दिलं. त्याच्यामुळे प्लॉट आपला आता व्यवस्थित दिसतोय, म्हणजे कमी खर्चात व्यवस्थित आपल्याला मार्गदर्शन मिळालेलं आहे. आणि बऱ्याचशा रोपाची निवड त्यांनी स्वतःहून रोपं आम्हाला बुकिंग करून पोच करून दिली, त्यामुळे रोपांची योग्य निवड झाली. जे रोप आलं त्याची स्टंप किंवा जी रोपाची क्वालिटी होती ती एक नंबर आम्हाला भेटली.